फडणवीस, शिंदे, अजित पवार राजीनामा द्या, राजीनामा द्या. फडणवीस, शिंदे, अजित पवार राजीनामा द्या, राजीनामा द्या. छत्रपती शिवरायांच्या स्मारकात भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. छत्रपती शिवरायांच्या स्मारकात भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.
राज्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या पार्श्वभूमीवर आज कोपरगाव शहरात महाविकास आघाडीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तात्काळ राज्य सरकार बरखास्त करण्यात येऊन सर्व संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या वतीने एका निवेदनाद्वारे राज्यपालांकडे करण्यात आली आहे. सदरचे निवेदन नायब तहसीलदार सातपुते यांनी स्वीकारले आहे. राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा उभारण्यात आलेला भव्य पुतळा सोमवारी दुपारी कोसळला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गत डिसेंबर महिन्यात या पुतळ्याचे लोकार्पण केले होते. त्यानंतर अवघ्या आठच महिन्यात हा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कोपरगाव शहरातही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या गेटसमोर महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारचा विरोधात घोषणाबाजी करण्यात येऊन तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस व महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बदलापूरनंतर महाराष्ट्राला काळीमा फासवणारी घटना म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील जो राजकोट किल्ला आहे, तेथे सात महिन्यापूर्वी छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा शासनाने उभारला होता. त्याचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं होतं. पुतळ्याचं उद्घाटन घाईघाईने राजकारण करण्यासाठी उद्घाटन करण्यात आलं, त्यामुळे पुतळ्याची क्वालिटी जी आहे, दर्जा जो आहे तो अतिशय निकृष्ट झाला. घाईघाईने पुतळा बसवल्यामुळे त्याची गुणवत्ता ढासळली आणि सात महिन्यात म्हणजे जगातला एकमेव पुतळा असा असेल का जो सात महिन्यात कोसळतो. त्यामुळे या सरकारचा म्हणावा तितका निषेध करणं थोडंच राहील, म्हणजे शब्दात तर निषेध करायलाच नाही पाहिजे, दोन दोन मुस्कडात ठेवून त्यांचा निषेध केला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. परंतु शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या, शिवरायांची शपथ घेऊन काम करणाऱ्या सरकारचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. जर शिंदे, फडणवीस, अजित पवारला थोडीफार जरी लाज लज्जा असेल तरी त्यांनी स्वतःहून हा राजीनामा दिला पाहिजे. कारण ठीक आहे, इतर कामात आपण म्हणतो हे रस्त्यात भ्रष्टाचार झाला, खिचडीत भ्रष्टाचार झाला, अमुक झाला, चला ते राजकारणासाठी आपण बोलतो. आणि विशेष म्हणजे बदलापूरच्या घटनेत आंदोलकांवर ला, ला लाठीचार्ज झाला, आम्ही आंदोलन केलं, ते म्हणतात राजकारण करू नका. आता शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करून तो पुतळा पडला, वरून सांगतात पंचेचाळीस किलोमीटरचं वारं वाहत होतं म्हणून तो पुतळा पडला. अरे ज को महाराष्ट्रात अनेक पुतळे आहे, मा आंबेडकरांचे पुतळे आहेत, शिवाजी महाराजांचे पुतळे, आजपर्यंत कोणता पुतळा पडला तुम्ही ऐकलं का?
मग हाच पुतळा सात महिन्यात कसं काय पडला? म्हणजे याचाच अर्थ ठेकेदार ठाण्याचा होता. शिंदे शिंदेनी त्याच्यात प्रचंड पैसे खाल्ले. दोनशे कोटी रुपये आम्ही ऐकलं का शासनाने त्या पुतळ्यावर खर्च केले. दोनशे रुप कोटी रुपये काय, आता आपला हा पुतळा आहे, आपला आपल्या पाठीमागं पुतळा आहे शिवरायांचा. हं? त्यावेळी जास्तीत जास्त सतरा अठरा लाख रुपये खर्च झालेला आहे. संभाजी महाराजांचा पुतळा आहे, बारा ते तेरा लाख रुपये खर्च आलेला आहे. दोनशे कोटी रुपयाचा पुतळा म्हणजे कसा पाहिजे तो? हं, त्याचं हे सगळं भव्य दिव्य पाहिजे. पुतळा एकदम बेढब बनवला फक्त राजकारण करण्यासाठी पुतळ्याचा. म्हणजे हे शिवाजी महाराज काय आईबापाला सुद्धा सोडित नाही राजकारण कर करण्यासाठी. या सरकारने ताबडतोब राजीनामा किंवा जर राज्यपालांनी तरी याचा राजीनामा घ्यावा अशी आम्ही सर्वजण मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशाचे आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपतींचा पुतळा एका अक्षम्य दुर्लक्षामुळे कोसळण्याची घटना नुकतीच या महाराष्ट्रामध्ये घडली. त्या गो घटनेमुळं तमाम शिवप्रेमींना आणि समस्त नागरिकांना फार मोठ्या यातना त्या ठिकाणी झाल्या. मुळामध्ये हा पुतळा उभारला, आठ महिन्यामध्ये त्या पुतळ्याच्या उद्घाटनाची घाई त्या ठिकाणी महायुती सरकारने केली. का तर पंतप्रधानाच्या हातून त्यांना लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्घाटन उरकायचं होतं आणि त्याच्यामध्ये त्या पुतळ्याच्या नियोजनात अनेक त्रुटी त्या ठिकाणी राहिल्या. आता जी माहिती येते दोनशे छत्तीस कोटी रुपये त्या पुतळ्यावर खर्च केला, उद्घाटनाला पाच कोटी खर्च केला आणि तो पुतळा पडला. आणि सगळ्यात वाईट म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, केसरकर असतील, त्या मंत्र्यांनी अतिशय बेताल वक्तव्य त्या ठिकाणी केलं. एक जण म्हणतो, मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारं वाहत होतं. अरे पंचेचाळीस ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारं वाहत तर नारळाच्या झाडाचं नारळसुद्धा खाली पडत नाही आणि तुम्ही पुतळ्याकरता हे हास्यास्पद विधानं करतात. अनेक पुतळे या देशामध्ये नव्हे जगात आहेत. व्हिएतनामपासून न्यूयॉर्कपर्यंत आणि जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत छत्रपती शिवरायांचे अनेक पुतळे त्या ठिकाणी आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इतरही राष्ट्रपुरुषांचे आहेत. पण आजपर्यंत असं कधी घडलं नाही की हा पुतळा त्या ठिकाणी एखाद्या राष्ट्रपुरुषाचा कोसळला. देवेंद्र म्हणतात राजकारण करू नका, बदलापूरवर राजकारण आंदोलन केलं जनतेने, त्याला तुम्ही राजकारण म्हणतात. महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला, त्याला तुम्ही राजकारण म्हणतात. म्हणजे जनतेने संवेदनाच व्यक्त करायच्या नाही का? तर मी या ठिकाणी या महायुती सरकारचा निषेध करतो आणि या राज्यपालांनी, सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, भाजपचे नेते रवींद्र चव्हाणांचा राजीनामा घ्यावा आणि हे सरकार बरखास्त करावं अशी मागणी आम्ही या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मना सृजाम्यहम.
परित्राणाय साधुनाय साधुयाय विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. हिंदू धर्मामध्ये नऊ अवतारांचं वर्णन केलेलं आहे आणि दहावा अवतार जो कलंकीचा आहे तो कलंकीचा अवतार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि अशा भगवंताचा अवतार असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवहेलना होणं या महायुती सरकारकडून म्हणजे आता छत्रपती रूपी कलंकी अवतार या महायुती सरकारला येणाऱ्या निवडणुकीत निश्चितपणाने गाडेल. जो शिवाजी महाराजांच्या भावनेशी, शिवाजी महाराजांच्या वर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेच्या भावनेशी हा सरकारने खेळ केला, त्या सरकारचा मी तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळामध्ये हे सरकार गाडण्याचं काम छत्रपती प्रेमी करतील असे या पद्धतीने भावना या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन चार दिवसापूर्वी जी घटना घडली त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराज आराध्य दैवत असलेला सर्व तो पुतळा कोसळला. भ्रष्टाचार कुठं करावा आणि काय करावा, ठाण्याचाच ठेकेदार, ठाण्याचेच मुख्यमंत्री फडणवीस आणि तो वसंत चव्हाण, चव्हाणच आहे ना? वसंत रवींद्र सावंत यांनी मिळून यांनी मिळून भ्रष्टाचार केला.
रवींद्र रवींद्र चव्हाण.
दोनशे कोटीचा पुतळा ते म्हणताय. वास्तविक पाहता ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस लोकमान्य टिळकाचा पुतळा हा समुद्राच्या किनारीच बसवलेला आहे. त्या पुतळ्याला अजूनही धक्का लागलेला नाहीये. आणि हे म्हणताय का वा पंचेचाळीस याच्यानी वारे वाहत होते, तो पुतळा बी समुद्र किनारीच आहे, पण त्या पुतळ्याला काही झालेलं नाही. म्हणजे औरंगजेब आणि मोगल सुद्धा शिवाजी महाराजांना एवढा त्रास दिला नाही असा या खोके सरकारने त्रास दिलेला आहे. तर त्यांचा राजीनामा मागण्यापेक्षा मी तर म्हणतो मंत्रालय समोर जाऊन त्यांना बाहेर काढून त्यांचे राजीनामे लिहून घेतले पाहिजे आणि त्यांच्या पार्श्वभूमीवर लात मारून त्यांना काढून दिलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. खरं तर हे कमिशन खोरीचं आणि टक्केवारीचं सरकार आहे आणि या याचा परिचय आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. शिवराज्याभिषेकाचं हे साडेतीनशे वर्ष असताना साडेतीनशेव्या वर्षी आपल्याला हे असं बघायला मिळतं. खरं तर हे दुर्दैवी आहे. या सर्व घटनेचा मी महाविकास आघाडी कोपरगाव यांच्यातर्फे जाहीर निषेध करतो.